नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्या कपाशी पिकावर मुख्यत्वे हिवाळा हिवाळ्याला सुरुवात झाल्यानंतर आपल्यावर एक लाल कलरचं जे कीटक दिसते, म्हणजे त्याला त्याला आपण Red cotton bug असं म्हणतो. तर त्याचं आपण त्याला लाल लाल कीटक आहे आपल्या शेतात. ते काय करते, आपल्या कपाशी या पिकावरील बऱ्याचशा प्रकारच्या ह्या ज्या कैऱ्या असतात, ह्या कैऱ्या फुटायच्या आधीच त्याचा पूर्ण रस शोषण करून त्या पूर्ण अशा निष्कस करून टाकतात. म्हणजे त्यातला रस शोषण करतात, ते कैरी व्यवस्थित फुटत नाही आणि त्यातून आपला जो कापूस आहे हा कापूस हा एक लो ग्रेडचा म्हणजेच खराब क्वालिटीचा निघते. एक मी त्याचं उदाहरण दाखवून देतो आणि हे कीटक कसं असते याविषयी मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. मित्रांनो, Satish Ghungal Agritech या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, नवीन नवीन व्हिडिओज, नवीन नवीन आयडियाज आणि नवीन काही असं माहिती माझे जे व्हिडिओ आहेत हे आपल्याला मिळायला पाहिजेत, यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, तर चला मी तुम्हाला लाल कीट कीटक म्हणजे Red cotton bug हे कसं असते हे मी दाखवून देतो. बघा या इकडे बघा, हे बघा मित्रांनो, हे आपण शक्यतोवर आपल्या शेतात भरपूर प्रमाणात कीटक पाहतो. हे जे कीटक आहेत हे कितीतरी मोठं नुकसान करून टाकतात. आपलं जवळपास तीस ते पस्तीस टक्के नुकसान हे हे कीटक करतात. हे काय करतात, दररोज म्हणजे याला प्रत्येक क्षणाला रस शोषायचंच काम असते, रस शोषण करायचंच काम असते. हे बघा, याला Red cotton bug असं म्हटलं जाते. बघा मित्रांनो, याचं शास्त्रीय नाव असं आहे, या कीटकचं नाव डिसडर्कस सिंगुलाइट्स म्हणजे Red cotton stainer किंवा Red cotton bug असं याला म्हणतात. मित्रांनो, याचं लाईफ सायकल म्हणजे जीवनचक्र कसं आहे, हे काय नुकसान करते याची मी तुम्हाला थोडीशी शॉर्टकटमध्ये माहिती देतो. मित्रांनो, हे बघा, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या महिन्यात याची उत्पत्ती जास्त होत चालते. म्हणजे जवळपास आपण असं पकडा ऑगस्ट महिना आठवा, नववा, दहावा, अकरावा, म्हणजे या नवव्या महिन्यापासून हे जसजसं जसजसं वाढत चालते. बघा, हे कीटक जे आहे नवव्या सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये उदय म्हणजे जन्मास येते आणि याचं प्रमाण एवढं वाढते शेतात की हे आपल्या ज्या कैऱ्या असतात याचं पूर्ण शोषण करत राहते. हे बघा, आता याचा कापसाची क्वालिटी हे झाली आहे. हे बघा, आता हे जे आहे हे मादा आहे मित्रांनो. याचं एक लाईफ तुम्हाला एक जीवनचक्र सांगतो. हे काय करते, हे कीटक जे आहे लाल Red cotton bug जमिनीमध्ये आपले अंडे घालते. याचे पिवळ्या लाईट म्हणजे लाईट पिवळ्या पिवळ्या कलरचे असते, कलर कलरचे अंडे असतात. एक मादा कीटक जवळपास एकशे वीस ते एकशे तीस अंडी जमिनीमध्ये थंड्या किंवा पालापाचोळा पडलेला असते त्या ठिकाणी एकशे तीस अंडीपर्यंत देते. तर विचार करा, सात आठ दिवसात हे अंडी जे आहेत हे म्हणजे लहान लहान पिलामध्ये रूपांतरित होतात आणि कितीतरी प्रमाणात हे झाडावर चढून पूर्ण आपल्या ज्या कैऱ्या असतात, कपाशी, आज मुख्यत्वे आपण कपाशी या पिकावरील सांगतोय. मित्रांनो बघा, हे कीटक सहज सहसा चार ते पाच पि प्रकारचे पिकावर अतिक्रमण करतात. जसं भेंडी झाली, कॉटन कापूस झाला, मका झाले आणि अनेकचे प्रकार आहेत त्या प्रका पिकांवर याचा अतिक्रमण करतात. मित्रांनो, सात आठ दिवसात हे पिलं मोठे होतात, छोटे छोटे होतात. जवळपास सत्तर ऐंशी दिव एको पन्नास ते पंचेचाळीस दिवसामध्ये हे पूर्ण मादा म्हणजे तयार होऊन जाते आणि मेटिंग करायला म्हणजे मेटिंग करायला हे जवळपास पन्नास दिवसात परिपक्व होतात. आणि परत यांचं जीवनचक्र आपण पाहतो, एकाला एक जोड असलेले हे चिपकलेले असतात. प्रत्येक कपाशीच्या झाडावर हे भरपूर प्रमाणात नुकसान करतात. मित्रांनो, याचा हिवाळ्याच्या सुरुवातीला जसजसा अटॅक वाढते तसा वाढत वाढत चालते आणि हे आपल्या बऱ्याचशा कैऱ्या ह्या फुलू पण देत नाहीत, कैऱ्या फुलू देत नाहीत किंवा कैऱ्या जर फुलल्या तर त्या सरकीमधला जे कापूस असते त्या सरकीमधला तेल हे शोषण करायचं काम करतात. तर मी तुम्हाला दाखवूनही देतो, तुम्ही पाहिले असेल, तुम्ही सहज पाहू शकता की आपल्या शेतात हे किती नुकसान करतात. मित्रांनो, याला एक उपाय आहे, मी तुम्हाला एक उपाय सांगतो. आपल्याला मॅजिस्टर म मॅजिस्टर एक औषधी आहे, कीटकनाशक, फेन्झॉक्विन दहा पर्सेंट ई सी, म्हणजे हा घटक ज्या कंपनीचा तुम्हाला स्वस्त मिळेल त्याचा घ्या, किंवा तुम्हाला शक्यतोवर हे दोनच कंपनी जे आहेत सध्या मार्केटमध्ये अवेलेबल. आपल्याला प्रति लिटर दीड एम एल याचं म्हणजे जे चार्जिंगवरचे पंप असतात आपले बॅटरीवरचे, प्रति लिटर दीड एम एल या हिशोबाने आपल्याला समजा सतरा लिटर जर बसायचे तर तीस पस्तीस एम एल प्रत्येक फ पंपला फवारणी करून घ्यायचा आहे. मॅजिस्टर म्हणजे फेन्झाक्विन हे जे औषध आहे हे आपल्याला तीस एम एल पस्तीस एम एल पर पंपला फवारणी करायचं आहे. हातोहात रिझल्ट आहेत, एका दिवसात हे पूर्ण मरून जातात. एखाद दोन फवारणी घेतल्यास पूर्ण या हे जे रेड कॉटन बग्स आहेत म्हणजे लाल कीट आहे हे पूर्ण नष्ट होऊन जाते आणि आपलं पीक जे आहे हे वाचते आणि आपला कापूसही व्यवस्थित निघेल आणि आपल्या कोणत्याही प्रकार म्हणजे हे जे आहे आपल्या कपाशीवरचं कोणत्याही प्रकारचे कीटक रस शोषण करणार नाहीत आणि रस शोषण केला नाही म्हणजे साहजिकच आपली जे कैरी आहे हे जे कैरी आहे ते चांगल्या स्थितीत आणि चांगली चांगला कापूस फुटते. बघा आता हे जे आहे याचा रस शोषण केलेला आहे म्हणूनच याचं हे अशी हे निघालेली आहे. बघा हे आता याचं रस शोषण केलेलं आहे, याची हे हे जे आहे हे बरोबर पाकळी फुललेली नाही आहे. यावर बरेचसे रस शोषल्यामुळे हे रेड कॉटन बग काय करते, रस शोषत राहते आणि याच्यावर बऱ्याचशा प्रकारचे बॅक्टेरियाज किंवा हे जे जीवाणू असतात विषय म्हणजे बॅक्टेरिया असतात हे अतिक्रमण अतिक्रमण करतात आणि याचं हे विल्हेवाट लागते. मित्रांनो, साहजिक आपलं यामुळे नुकसान होते. तर मित्रांनो बघा, मी आपणाला यापुढे अशाच एका एका म्हणजे आपले जेही पिकं राहतील त्यावरील एक एक कीट एक एक जो रोग राहणार याविषयी मी तुम्हाला सविस्तर पुढे माझ्या मतीनुसार मी जे मला माहिती आहे त्यानु त्यानुसार मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करणार. मित्रांनो चला, कापूस या पिकावर भरपूर कीड आहेत, रोग आहेत आणि भरपूर असं काही माहिती आहे, मलाही जे नाही आहे पण मी तुम्हाला थोडी थोडी माहिती देण्याचा प्रयत्न करील. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.